नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
की यावेळेस गेल्या 10 वर्षापासून आपण पाहिलं तर मावळ तालुक्यामध्ये खासदार म्हणून कार्यरत असलेले श्रीरंग आप्पा बारणे, त्यांच्याकडनं आतापर्यंत काय विकास झाला गावाचा?
त्या तसा विषय विकास काय एवढा विशेष नाही झाला. फार फार तर ते मशानभूमीचे एक केलेलं आहे त्यांनी, त्याच्यापेक्षा जास्त काही वाटत नाही.
मग आता यंदा 2024मध्ये कोणाला तुम्ही खासदार म्हणून बघणार?
नाही, आम्ही आता सध्या ह्यांनाच पाहायचा विचार आहे, वाघेऱ्यांना.
संजोग वाघेरे.
संजय वाघेरे.
दादा, काय सांगाल तुम्ही, संजोग वाघेरे का हे?
नाही, संजय वाघेरेच हे करायचं.
संजय वाघेरे.
हो.
अच्छा.
मी भरत बोते. आज मावळचा विकास पाहता आज खऱ्या अर्थाने जर विचार करायचा असेल तर जनतेला साधारण हे प्रश्न पडत आहेत की ज्या पाणी प्रश्नासाठी आज आपण सगळे झगडतो आहे, यामध्ये आपणकडनं काय भूमिका झाली असं जर म्हटलं तर वैयक्तिक टीका होईल, पण वैयक्तिक टीका न करण्यापेक्षा मी हेच सुचवेल की या पाण्यामध्ये होत असणारे जे काही प्रदूषण आहे, या प्रदूषणासाठी करणारी काही पर्याय व्यवस्था आपल्या सगळ्या व्यवस्थेकडनं काही मांडण्यात आलेली आहे का? एक जर आपण पाहिलं तर आम्ही नेहमी आंदोलनं घेत असतो, सगळं करत असतो. यामध्ये आम्ही विविध औद्योगिक वसाहतींना गाठीभेटी देतो, त्यांच्याकडे आंदोलनं करतोय. याच्यामध्ये औद्योगिक वसाहतीकडून साधं एक STP plant include केलेला जात नाही. आणि याचबरोबर या पाण्यामध्ये होणाऱ्या प्रदूषणाचा प्रश्न असेल, आपल्या इथे जास्त प्रमाणामध्ये केलेले आहे, जमिनीची शासनाने इथे अधिग्रहण केलेलं आहे, याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग केलेला आहे, याच्यामध्ये काही लोकांना सुविधा मिळतात का? रस्त्याचा प्रश्न हा एवढा प्रलंबित आहे, कित्येक जीवांचे नाहक बळी गेलेले आहेत. याच्यानंतर खरे पाहता जर आपण पाहत असो की मावळच्या विकासामध्ये सर्वात शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गासाठी आपल्याकडे प्रशासकीय किंवा सर्व लोकनेते असतील, सर्व असतील, यांच्याकडनं काही आपण योजना केलेल्या आहेत का नाही, याच्यामध्ये प्रश्नचिन्ह जर उपस्थित करायचं झालं तर एकच पक्षीय किंवा याच्यामध्ये करण्याचं नाही. आमच्या शिवसेना ह्या जिवंत शाखा ज्या आहेत, जिवंत खरे म्हणावे लागेल, कारण 24/7 आम्ही कायम सगळ्या समाजासाठी लढत आहे. या लढा देत असताना आम्हाला कित्येक त्रासाला वेळोवेळी करावे त्रास सहन करावा लागत असेल, करत असेल. आमचा प्रत्येक शिवसैनिक हा या शिवसेना या प्रत्येक नावासाठीच इथे बांधला गेलेला आहे आणि त्यांचा लढा फक्त हा समाजाच्या 80% समाजकारणासाठी फक्त दिला जातोय, 20% फक्त राजकारण ही आमच्या साहेबांची शिकवण आहे. याच्यामध्ये आपण जर खऱ्या अर्थाने म्हणसाल तर आज मावळच्या विकासाचा किंवा याचा मुद्दा जर येत असेल, ठीक आहे, काही ठिकाणी रस्ते झालेले आहेत, हे झालेले आहेत. अगदी दिवंगत भेगडे साहेबांनी जे रस्ते केले आहेत इथपासून केले असेल तर अगदी सातकर साहेब असतील, अण्णांनी काही इथे कामं केलेले आहेत, सगळ्यांनी केले आहेत. आम्ही मान्य करतो विकास झालेला आहे, पण या विकासाकडे आपण जर खऱ्या दृष्टीने जर पाहत असेल तर 5 किलोमीटरमध्ये जर 50 खड्डे असेल तर हा कसला विकास आहे? हा प्रश्न माझा डायरेक्ट ठाम सगळ्या लोकनेत्यांसाठी येतो की हा कसला विकास आहे? जर इथे प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला जर झगडत असेल, आज इथे सर्व भागामध्ये जी हिरवळ आहे, ही जी तुम्हाला हिरवी भूमी दिसते, नद्या डोंगर आहे, त्या डोंगरांना एवढे वनवे पेटतात, एक जीवसृष्टीचं इथं नाहक बळी जात आहेत. आज आपण एक सामान्य जीवाचा जर बळी जात असेल तर या मुख्य प्राण्यांचा याच्यासाठी काय इथे उपाययोजना केली जाते? आम्हाला कित्येकदा याच्यासाठी पण लढावं घेतो. अगदी या वृक्षतोडीसाठी सुद्धा आम्हाला इथे वारंवार लढा घ्यायला लागतोय, याच्यासाठी काही नाही. आणि जागतिक प्रश्न घेत असेल तर एवढं मोठ्या प्रमाणामध्ये उष्णतेचं प्रमाण आहे. आजच्या कंडिशनला पाहतो आपण 48-45 एवढ्या डिग्रीचं तापमान होतंय, पाण्याचं एवढं बाष्पीभवन होतंय, काय आहे याच्यामध्ये? अगदी तुम्ही एक देशाच्या राजकीय पातळीवरती पाहत असेल तर एवढा मोठा काही हा सगळा भस्मासूर अगदी म्हणता येईल की कुठे भ्रष्टाचार आहे, काय आहे, कोणाचे कुठे काय आहे. अगदी एक आमची इथे पिळवणूक चाललेली आहे जिथे सोमाटणे टोल नाका आहे, काय परिस्थिती आहे? अगदी याच्यामध्ये काही आमच्या नेत्यांना प्राणाचा बळी द्यावा लागलेला आहे. हीच का परिस्थिती आणि हाच का मावळचा विकास? आणि याच्यासाठीच आम्ही करतो आहेत का? याच्यासाठी फक्त एकमेव एक माणूस आहे जो आज आमच्याकडे परिवर्तनाची लाट आणू शकतो, ते म्हणजे फक्त संजोग भाऊ वाघेरे.
लोकसभा उमेदवार संजय वाघेरे यांना आपण सर्वांनी, ग्रामस्थांनी आणि मावळवासियांनी निवडून देऊन नवीन चेहऱ्याची गरज आहे आज आपल्याला. ग्रामस्थांनी त्याची दखल घेऊन विनंती आहे त्यांना की नवीन चेहऱ्याला संधी द्यावी आणि गावचा विकास करून घ्यावा.
म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये या गावचा विकास झाला
कोणी काय केलं यापेक्षा आपल्याला आत्ता पुढं काय करायचं आहे याचा विचार सर्वांनी करावा.
अच्छा, म्हणजे परिवर्तन हवं आहे.
परिवर्तन हवं.
ओके, काय सांगाल ताई?
संजोग वाघेरे पाटील हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि दुसरी गोष्ट सगळ्यांना मिळून मिसळून घेणारं पण आहे आणि एक नवीन चेहऱ्याला संधी दिली तर आपल्यालाही त्यांच्या संग मनमोकळेपणाने बोलता येईल आणि आपली कामं करून घेता येईल.
अच्छा, मावशी काय म्हणता?
माझं पण म्हणणे तेच आहे की संजय वाघेरे.
संजय वाघेरे. अच्छा, मावशी तुम्ही?
माझं पण म्हणणे तेच आहे.
अच्छा, तर
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.